नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक 2 महिन्यांवर आली असताना सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक रोखे अर्थात इलेक्ट्रल बॉन्ड योजना रद्द करण्यात आली. जाणून घेऊया निवडणूक रोखे योजना काय आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिला आहे. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या निधीबाबत अधिक स्पष्टता यावी यासाठी ठोस उपायांची गरज व्यक्त होऊ लागली. याच गरजेपोटी मोदी सरकारने 2017च्या वित्त विधेयकाद्वारे निवडणूक रोख्यांची संकल्पना मांडली. मार्च 2018मध्ये ही योजना प्रत्यक्षात आणली होती. या योजनेच्या माध्यमातून नाव गुप्त ठेवून कोणत्याही राजकीय पक्षांना आर्थिक मदत करण्याची सोय करण्यात आली. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणालाही राजकीय पक्षांना निधी देण्याची या योजनेच्या माध्यमातून मुभा देण्यात आली. ही देणगी दिल्यानंतरही देणगीदाराचं नाव गुप्त ठेवलं जात होतं. जाणून घेऊयात सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिलाय ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणूक रोखे योजनेवर सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं? निवडणूक रोखे योजना ही असंवैधानिक आहे. या योजनेची तात्काळ दखल घेत सुप्रीम कोर्टानं निवडणूक रोखे योजना थांबवली. स्टेट बँक ऑफ इंडियाला निवडणूक आयोगाला सर्व माहिती द्यावी लागणार. 12 एप्रिल 2019 पासूनची सर्व माहिती सार्वजनिक होणार. निवडणूक रोख्यांमुळे काळा पैसा पांढरा केला जात होता. निवडणूक रोखे योजनेमध्ये पारदर्शकता नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.